जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय आहे जो महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचे वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण आपण नक्कीच पाहणार आहोत. मंडळी, दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यातला दिवसाला चार व रात्रीचे चार प्रहर असतात. या दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः ह्या दोन असतात, एक संध्याकाळ आणि कातरवेळ. पण या दोघांमध्ये एक फरक असतो, तो कसा? दिवसाचा चौथा प्रहर हा संध्याकाळी असतो, तो म्हणजे चार ते सात वाजेपर्यंत. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो, सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य संपूर्ण अस्त झाल्यानंतर संध्याकाळी प्रदोष चाल चालू होण्याची मधली वेळ हीच ती कातरवेळ असते, जी संध्याकाळी सहा पंचेचाळीस ते साडेसात असते आणि हीच ती दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलं आहे की सातच्या आत घरात. असे म्हणतात, दिवा लावल्यानंतर कुलदेवता, ग्रामदेवता ह्या राखणदारसोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते व जिथे हा तिथे त्या वास करतात व घरातील व्यक्तींना व घरातील वाईट स्पंदनापासून ते रक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवे लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून जर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळ घुबड दिसला की समजून जायचं की लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. मंडळी, तुळस आणि लक्ष्मी ह्या दोघी एकमेकांच्या सखी आहेत, ज्या त्या कातरवेळी एकमेकांशी गप्पा मारतात. म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही तुम्ही दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर घरातील सुवासिनीने तो दिवा लावला की घराचा मुख्य दरवाजा उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरामध्ये येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. मंडळी, आता तुम्हाला कळलंच असेल की दिवा लावण्याचे फायदे काय. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही संध्याकाळच्या वेळी दिवा लावा आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीला आमंत्रण करा. तूर्तता आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.